दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. न्याहारी माता पायथ्याशी विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण. दिंडोरी तालुक्यातील कोराटे अकराडे परिसरात असणाऱ्या न्याहारी माता डोंगराच्या पायथ्याशी पहिल्या फेरीत नुकतेच वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी स्वराज्य बहुउद्देशीय संस्था व दिंडोरी येथील अग्निपंख अकॅडमीचे विद्यार्थी यांनी एकत्र येऊन शिक्षक सागर वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास वेगवेगळ्या जातीची 250 रुपये एका तासाभरात लावण्यात आली. यावेळी स्वराज्य बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब चव्हाणके यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक करून मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी निसर्ग सेवा, वृक्षांची व पर्यावरणाची माहिती दिली. या प्रसंगी बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी व अग्निपंख अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.